आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रूईत गटार तुंबल्याने सांडपाणी मुख्य रस्त्यावर, ग्रामपंचायतीसह ग्रामस्थांची देखील बघ्याची भूमिका. येथील मुख्य रस्त्यालगत असलेल्या गटारीमधील कचरा वेळोवेळी न काढल्यामुळे गटारी तुंबून सांडपाणी मुख्य रस्त्यावर साचत आहे. रस्त्यावरील दुर्गंधीयुक्त पाण्यातून जाताना अनेकांना याचा त्रास होतो, पण यावर कोणीही आवाज उठवत नसल्यामुळे ग्रामपंचायतीचे देखील याकडे दुर्लक्ष होत आहे. रुई ते रुई फाटा या मुख्य रस्त्यालगत असणाऱ्या गावभाग परिसरातील गटारीमधील कचरा न काढल्याने तुंबून राहिला आहे. गटारी नियमित न काढल्यामुळे अनेक दिवस ठिकठिकाणी तुंबून राहत आहेत. परिणामी सांडपाणी वारंवार रस्त्यावर साचून राहण्याच्या घटना घडत आहेत. ग्रामपंचायतीकडून जो कचरा काढेल तो गटारीच्या कडेला ठेवला जातो, पण गटारीमधून काढलेला कचरा वेळेत न उचलल्यामुळे पुन्हा तो कचरा साचलेल्या पाण्यामुळे गटारीत जातो. परिणामी गटारी कचऱ्याने परत भरतात. वाहनधारकांबरोबरच परिसरातील ग्रामस्थ देखील या दुर्गंधीयुक्त सांडपाण्यातून मार्गक्रमण करताना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. रुई फाटा ते रुई या मार्गावर दोन्ही बाजूला आर सी सी गटरसाठी दोन्ही दोन कोटी रुपयांचा भरघोस निधी मंजूर असून त्या कामास काही महिन्यांपूर्वी सुरुवात देखील झाली, पण अद्यापर्यंत गटारीचे काम पूर्ण झाले नसून ते गावापासून येऊन अर्ध्यातच थांबले आहे. हे काम थांब का थांबले किंवा अजून का पूर्ण झाले नाही याबाबत सुज्ञ ग्रामस्थातून केवळ उलटसुलट चर्चाच सुरू असून याबाबत ग्रामपंचायतीला व नेते मंडळींना कोणीही जाब विचारताना मात्र दिसत नाही. सदर रस्त्यावर पावसाळ्यात देखील अशा घटना वारंवार घडतात, पण ग्रामपंचायतीकडून कोणतीच ठोस उपाययोजना अद्याप झाली नाही. ग्रामपंचायतीच्या या निष्काळजीपणाबद्दल ग्रामस्थातून तीव्र नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. S M Marathi news प्रतिनिधी Rakesh Khade. S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.